काय करते गाई?
हा.
काय करते?
भाजीला होय, भाजीला मी आज मोकळी डाळ करते, मुगाची, तूर, ह्याची, मसूरची.
मग तू कशी करते दाखव की ह्यांना पण.
दाखवू?
हम्म.
आता मी ठेवलं इथं. आता इथं माझ्यापाशी व्हिडिओ पकडायला का, व्हिडिओच म्हणते, कॅमेरा पकडाय तरी हाय का ग बाई माझ्याकडं काय? आ? मोकळी डाळ कवा करायची, कवा काय, कवा काय करायचं.
हे तुझं आहे का तुझं आहे ग?
थांब थांब, काय चाललंय तुझं?
हे तुझं आहे का तुझं?
मॅडमनं सांगितल्यावर फरक पडलाय बरं का कामाचं. मी सांगितलेलं अजिबात ऐकायचं नाही, कामच करायचं नाही, धंदा करायचं नाही, नुसत्या धिंगाण्या, दप्तर कुठं काय कुठं, टिफिन बॅग कुणकड. तर मॅडमला म्हणले मी, मॅडम ह्या लई सतावत्यात हो, घरी सारखं सारखं भांडणं करतात, तर काही काम ऐकत नाही, स्वतःचं स्वतः सुद्धा करत नाही, मला तर लांबच राहिलं. तर मॅडम म्हणली कशा करत नाही तुम्ही, चला दाखवा मग, सांगा तुम्ही त्यांना, काम नाही ऐकलं ना मला सांगा म्हणले त्यांनी. तर मी हो का सांगितलं, जरा फरक पडला आहे. आता एक गेली आंघोळीला आणि हो का ही ही गड्याच्या कपड्याच्या घड्या करत बसले सगळ्या. हाय हाय शिवन्या.
हाय.
हां, मॅडमने सांगितलं ना घरचं मदत करू लागायची म्हणून?
हम्म.
नीट सांग, सांगितलं का नाही?
सांगितलंय.
हां, मग तेव्हा का ज्याच्या त्याच्या घड्या करून वेगळं वेगळं ठेवायचं आणि मांडायचं नेऊन कपाटात चांगलं व्यवस्थित. तुमचे शाळेचे वेगळे, दिदीचे वेगळे, तुझं वेगळं, आणि एकटीनंच नाही आज.
चड्डा फेक ना खाली ऐकते.
हां, आज तू केलं की उद्या तिनं करणार. ही धुवायला टाकते ओढणे.
टेबल चड्डा फेक.
ते मोजा आहेत चड्डे कशाला राहू देते.
चड्ड्या लावतात.
तर तिने एक दिवस तू एक दिवस करायचं, झाडू ते एक दिवस तू एक दिवस करायचं, झाडू मारायचं, कपड्याच्या घड्या करायच्या, अजून दप्तर नीट आवरावर करायचे. हेच कामं तुम्हाला काय स्वयंपाक नाही लावत करायला. मला म्हणते कामं सांग मग स्वयंपाक करू का म्हणते. बघ आता स्वयंपाक करायला येणार आहे का तिला? मला म्हणते स्वयंपाक करते मग सांग मला ती. करायचंच म्हणलं तुम्हालाच. मला काय एवढं ताकद नाही आलेली कायम जन्माचं तुम्हाला घालायला. आता जग अजून 1, 2, 3 वर्षे करणार मी. पाचवी सहावी गेल्यावर करतात चट त्यांची त्यांनी. आता तोपर्यंत आहे तोपर्यंत आपण करून खाऊ घालणं काम आहे त्यांना. माया नसल्यावर ही अशी बोंब आहे. कोणच्या मायानं तर दिवा लावल्यात शिकवून लेकरावाला. जाते एक निघून, एक गेली उधळत, लेक खाऊ नाही तर मोरू.
तळतळ पण येते, पण करू काय आता, इलाजच नाही. तिला अशी फेड येणार, गॅरंटी, 100% गॅरंटी देते मी. सजा, इतकी सजा येणार तिला. ह्या पोरीची बद्दवा इतका लागणार तिला, तडपून तडपूनच राहावं लागेल जिंदगी जगत. पण देव मरून पण देणार नाही. मी इतकी सजा भोगली तिच्या तिच्या लेकराच्या पायात. मग माझ्या लेकाचं लेकरू आहे, पण माईचं कर्तव्य असते ना लहानपणापासून जगवायचं लेकराला, पालन पोषण करायचं. पण तसं केलंच नाही तिने पालन पोषण. दगडं घेत फिरायला लागली बोंबलत. माझ्या वाटणीला काम, आजार पाणी असलं काही असलं तर बोंबलत मलाच करावं लागतं सगळं, काही झालं तरी. म्हणून तर मी सारखी आजारी पडते. विचार, टेन्शन, ह्या पोराचं दुखणं मध्ये मध्ये. कुत्री राहिली असती. तिच्या तिच्या लेकराचं जरी केलं तरी काय आमचं कर म्हणत होतं तिला. एकीला घेऊन गेली, एकीला ठेवलं इथं. तुम्हाला बी येते का नाही तळतळ कधी सांगा? असं होत असेल की कधीतरी. आता माझं काय वय आहे का एवढं सगळं उठा ठेवा करीत हिंडायचं? पार उठल्यापासून ते पार झोपसपर्यंत त्यांचा निगा राखत हिंडायचं. ती दुसरी आहे ती दिसती लेक म्हणणारी जाती कामाला, तिला काय तिचं काय नाही, पैसा पाणी तिनं काय ही करते, राशन पाणी करायला कशाला मदत करते. पण तिच्या बी पुरीचं करावंच लागतंय उठा ठेवा. असं नाही मला मोकळी की तू ही आहेच मग बिंदास, असं जगणेच नाही मला. काय करू काय नाही वाटते कुठं कोण्या दिवशी स्वतः जाऊन कुठं तर लांब मला वाटतंय, पण अजून वाटतंय झालं आता थोडे दिवस संपत आलंय, होईल अजून मग त्या मोठ्या पोरी. परत स्वतःला धीर देते, परत मनातला विचार काढून टाकते. आपण जर गेलं तर कोण आहे त्या पोरीला मग? बाप तर असला अजून. जीवाला धीर देऊन देऊन जगते मी. आज आज त्या पोरीला 9 वर्ष झालं, एकच वर्ष तिला माईचं प्रेम भेटलं. काय ती बी आम्हीच सगळं आंघोळ्या फिंगोळ्या सगळं आम्हीच. त्या पोरीला तिचं लवलं साच नाही अजिबात सून म्हणणारीला.
पाणी तापले चिऊ, आंघोळ्याला उठ. तिला करू दे आता बाकीच्या गड्या, तिची आंघोळ झाली आता. आंघोळ करून घे.
फक्त दोन साडीच्या घड्या राहिल्या.
परत जाऊन सांगेन मॅडमला मग कशावरून मी भांडणं करायला लागल्यात म्हणून. तुला सांगितलंय ना मी तिला एक दिवस तू एक दिवस करायचं काम म्हणून. मी काय केलं म्हणजे तिला काय चालेल तिथं करू दे. तू तिला आजच्या दिवस करू दे. गड्या तिला येत नाही, ती साडीच्या गड्या राहू दे, मी करते ती साडीच्या गड्या.
थांब, मी गेली.
राहू दे, करू नको. आणि तू चहा चपाती खाऊन घे. चल, तिचं झाले खाऊन, तिने तोंड देऊन कधीच खाल्ले चहा चपाती. आता आंघोळ करू दे, चल लवकर पटकन.
शिकले ते मी ग.
चहा चपाती खाऊन घे आता. मी बाहेरचं झाडून काढले ना आता.
कशाची भाजी आई?
हा.
कशाची आहे?
अगं मोकळी करावं म्हणलं तर तुझ्या बापाला म्हणतो ते पातळ जरा लावून खायची कर, त्याला गिळवत नाही नरड्यात.
हे दूध आहे काय?
काय आमच्या मागं साडेसाती लागलेली आहे, कोणाला काय आवडत आहे ते आवडी निवडीच बघण्यात आमचं जीवन चालले. मोकळी खावाटते तर भाकरी संग चपाती संग डाळ मोकळी राहावं, त्याला खाते लावून.
मला
धर तुला चहा घे, कशात देऊ तुला चहा?
मला आरती करायची देवाची.
राहू दे आता, आता लय उशीर झाला तिला. धर तुला चहा चपाती दे. मला वाटते भाकर करावी लागते का काय, चपात्या केल्या तर मरणाच्या किती, पण आता तेवढे बी पुरणार नाही. धर चहा चपाती खातो. थांब, तुला वाटीत चहा देते. मी पण चहा पेले नाही अजून. करावं लागते का काय भाकर काय माहिती. थोडं केलं तर पुरत नाही आणि जास्त केलं तर उरत नाही, सरत नाही. अशी तरा आहे, करावं तरी काय. सांडलं ग.
काय ग?
चहापत्ती हलवायला गेले जरा खाली बुडाला कशाला.
दाखव.
काय नाही दाखवायसारखं एवढं. चहा सांडला थोडासा.
आणि मला चहापत्ती नको त्याच्यातली.
तुला नाही देत बाई चहापत्ती. दे इकडं.
डोकं देऊ का? नको.
उद्या देऊ, उद्या.
उद्या देऊ.
ए सांडवशील, थांब. मला बी गिलासात ओतून घेते जरा चहा. आणि इकडे नेऊन देते. मी घेते भाजून. घे खाऊन.
पहिल्यांदा उठा येत नाही आणि खाता येत नाही. नंतरच खायला येत नाही.
मी पण घेते चहा पिऊन लगेच. शिवण्या, तुला चहा द्यायचा आहे का?
फक्त चहा दे प्यायला, चपाती नको देऊ.
वाटते मला भाकर करायला लागणार आहे आता त्याला. ती करावं तर काय, कंटाळून जीव गेलाय मला तर, नकोशी झाले आता चहा. तेवढ्या चपात्या केल्या तर अजून कमीच पडते त्याला. भाकर करावं तर पीठ कमी आहे आता, दोनच भाकरीचं पीठ आहे. तर जाऊ द्या, भट पडू द्या त्याला. आता काय करू मी तर. मला लागली भूक, थोडंसं खाऊन घेते, मग खाल्यावर नंतर बघू. तर ही झाली अशी मोकळी लावून खायची डाळ. तर आता डाळ भाकर चपाती खायची. शिळी भाकर आहे हो, ती खायची आता. काय प्यायला या?
चहा. हाय गाईज, माझ्या आईने आता चहा केला, प्यायला या. भारी.
आपल्याला द्यायचा ना चहा अजून तुझ्या. मी एक चपाती खाऊन घेते तवर. सकाळपासून नाही खाली, 12 वाजायला आले आता. गोळी खायची पित्ताची अजून. राजा, तुला देऊ का रे?
काय?
आ?
काय?
डाळ भाकर. आ?
नाही.
नको? आ? धर खा. कुठं चालली? हा?
पाणी घ्यायला.
पाणी आणते मी. धर पाणी. पाणी सुद्धा घेऊन बसत नाही त्या. अगं बाई ग. चहा पिते जरा गरम गरम.
दरवाजा बंद कर गाई.
तू घाल तिकडे कपडे. दरवाजा बंद करून कुठं जायचं आहे?
शिळी भाकर. चिव जरा ते कॅमेरा ते तोंड दिसत नाही का दीदी? थोडंसं वरती कर, थोडंसं वरती कर तोंड.
थांब थांब थांब.
हां बस. ए लय वर झालं ते. हां बस बस.
वाव, माझी फेवरेट डाळ मला पण द्यायची.
ये खायला चपाती भाकर शिळी छान मस्त मुगाची डाळ केली. जेवताना वाजवायचं नाही तसं तोंड, तोंड मिटून खायचं, तोंड मिटून.
मच मच. मला दुसऱ्यांनी मच मच हे केलं ना, मला लय घाण वाटते. त्यांना चिरकावून शिक वाटते. शाळेत पण असत
जेवताना आवाज चांगला नाही वाटत, ते आवाज येत होते.
ते कसं दुसऱ्यांना ते मारू वाटतं ना तसं केल्यावर मला.
बघा खाऊन डाळ किती छान झाली आहे. शिवन्या तिखट झाले जरा थोडी झणझणीत.
आणि तिने काय बोलते, भाजीला सुद्धा कुरकुरीत झाली तर.
लय भारी लागले डाळ भाकर शिळी. छान झाले का नाही?
हा.
अं झटकपट 5 मिनिटात. लय डाळीला शिजवायचे बी नाही.
अंडे आहे ना? अंडे संपले.
नाही. संपले. शिवन्या तिथे पैसे आहेत का?
हा, 10 रुपये.
पैसे आहेत?
नाही, 10 रुपये.
10 अंड्यांचं दोन.
दोन कस काय येणार? 7ला एक अंड आहे.
6:30.
हा.
6:30.
6.5.
म्हणजे
चड्डी घाल पहिले.
कपडे घालून नंतर बघ.
पॅन्ट घाल पहिले.
पैसे केवढे ते बघायचे नाही, मला माहिती नाही.
हा काय लय मस्त भारी डाळ झाल्या, तुम्ही करून बघा ट्राय. नुसतं कांदा तेल मिरची मीठ टाकायचं, मूग डाळ मसूर डाळ थोडी मिक्स करून टाकायचं, शिजायपुरती थोडीशी पाणी लावून खायचं. नंबर एकच लागणार. कोणते मसाले वाटायची गरज नाही ना काय नाही, साध्या सोप्या पद्धतीत डाळ करायची नंतर लय भारी. तुरीच्या डाळीला
किती झालं? किती मिनिटं झालं? किती मिनिटं झालं?
तुरीच्या डाळीला अर्धवट शिजवून घ्यायची आणि कांदा तेल परतायचं त्याच्यात मीठ मीठ टाकून. अर्धवटच शिजलेली डाळ चांगली एक नंबर लागते. आणि बघा खाऊन शिळी भाकर मी खोटं सांगत असेल तर तुम्ही करून बघा ट्राय.
10 रुपये.
मग त्यात दोन अंडे येतील ना.
7ला एक आहे.
हम्म?
7ला एक आहे अंड. 3 रुपये उरतात.
सकाळी उठून
3 रुपयाची ना चकली आणते.
पूर्णे पाणी भरलं. 5 वाजता पाणी येते. एक दिवशी 5ला, एक दिवशी
आहे एक अंडा आणते आणि 3 रुपये उरतात ना, 3 रुपयाची चकली आणते. पप्पासाठी एक अंडा, आपल्या तिघांसाठी चकला एक एक.
एकच अंड्यासाठी जातात का?
दोन अंडे.
मग हे फक्त 10 रुपये, 7 रुपयाला येतं अंड.
एक अंडा, एक अंड्यासाठी गॅस भरायचा का?
मग पाकिटात बरोबर पैसे येते का?
किती मिनिट लागते? 15.
जा.
कुठं कुठं?
माझ्या पाकिटात बघ जरा पैसे. झाडून पाकून पैसे संपले ते.
पाऊस पडायला लागला.
आ?
पाऊस.
जरा डाळ चपाती खा की, भारी लागते.
तीन चपात्या खाल्ल्या सकाळी जाऊन तीन.
आई, शेंगदाण्याच्या डब्यामध्ये ना.
मला नाही माहिती कशात आहेत बघ.
थांब, माझ्याकडे देतो नंतर ते मला जायला तिकिटाला.
हं?
तिकिटाला जायला सोमवारी मंगळवारी जायला ना मला तिकडं गोव्याला.
थांबे.
अबे.
सापडलं पाकिट. आई, सापडलं.
आहे का?
थोडीशी डाळ घेऊन येतेस का जरा?
हा.
हा.
पण हा का नाही काय माहीत.
शिवाय थोडी डाळ देतेस का याच्यात?
हा?
अगं ते काढू नको, ते आधार कार्ड ते आहे.
नाही पैसे.
पैसेच नाही ते जरा पण.
आई, मी 100 रुपये बघितले होते.
नाही.
हा दिदा, मी लहानपणी कशी होते बघ.
तुला देऊ का म्हणजे दुसऱ्या बे आणा जा की जरा इथं जाऊन एक कळी घेऊन ये.
माझे आधार, माझी ओळख.
धर.
ए, माझी वेगळी स्पेलिंग, SHIVNNYA. मला वाटलं SHIVANYA.
एक सांगितलं अंड्यातलं. दोन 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 दिवसाला दोन अंडे आण, दररोज आण जरा एक दोन तुला खपते.
फोडेल की आणले तिनं.
मग 10 चकल्या आणते.
मग चार आणू दे ना एकदम. मग आज उद्या होईल. उद्या जायचं ना तुला?
उद्या नाही, सोमवारी. उद्या रविवार आहे ना, आज शनिवार आहे ना, रविवार.
हा, सोमवारी जा.
ते म्हणजे 10 तारखेला गोवा संपणार आहे. हां, 10 तारखेला गोवा आहे माझ्याकडं. ते 9 तारखेला.
हे तिकीट फेकून देऊ का?
ए, बंद कर बाय. बघाच करून डाळ बीळ कसं छान लागते.
कशी लागते डाळ ती सांगा. आणि नातवाचे कामं पण सुधारल्यात हे मला सांगायचं होतं. मॅडमचं जसं कान टोचतात ना, लकडी शिवाय मकडी वळत नाही, तशी गत आहे पुरीची. त्यांना सांगितलं तर ते बरोबर ऐकल्यात.
द्या.
तर एवढं सांगायचं, डाळ साध्या सोप्या पद्धतीत करून बघा, छान मस्त शिळी भाकर ती छान लागते. स्टॉप कर, बंद कर, बाय बाय. एवढी डाळ आणलीच का?